जे जे चांगलं, जे जे उत्तम ते ते तुम्हाला मिळू दे. देवा सर्वांचं भलं कर. मी समृद्धी, माझ्या समृद्धी मंथन चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आज आहे आमची Annivarsary. आमच्या लग्नाला आज 14 वर्ष पूर्ण झाली. 16 मे 2010ला आमचं लग्न झालेलं आणि त्यानंतरचा हा सगळा प्रवास आणि आज Annivarsary आहे. तर सुट्टी असल्यामुळे काकांची मुलगी पण आली आहे, सासूबाई, दिरांची मुलगी, असे सगळेच जण आहेत घरात आणि आम्ही चौघजण. त्यामुळे छोटंसं celebration करणार आहोत. तर आज काय celebration करणार आहोत, कसं करणार आहोत ते मी ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहेत. हा video नक्की बघा.
आम्ही निघालो आहोत हॉटेलमध्ये.
गँग सगळी ब्लर दिसते.
सानू मावशी, आजी
आजच झोप आहे.
आणि ह्या दोघी आम्ही बस.
दर.
तेच म्हणते, अर्धा ओला रस्ता आणि अर्धा सुका रस्ता, काय समजलंच नाही. मॅजिक. Annivarsary च्या निमित्ताने आम्ही बाहेर जेवायला जात होतो. पाऊस येऊन गेला होता, पण एक मॅजिक म्हणजे रस्ता अर्धा कोरडा आणि अर्धा ओला असा दिसला आम्हाला. मुलींनाही थोडं नवलच वाटलं. त्यानंतर आम्ही पुढे निघालो साईदीप हॉटेलला. घरीच celebration करून मग आम्ही फक्त जेवायला बाहेर जाणार होतो, पण साहेब उशिरा आले, त्यामुळे आम्ही घरी काही केलंच नाही. डिरेक्टली आम्ही हॉटेललाच गेलो. पण जाताना आम्हाला ट्राफिक खूप लागलं, त्यामुळे आम्हाला अजून उशीर झाला. एखाद्या ठिकाणी जाण्यासाठी आपण उत्साहात बाहेर पडावं आणि रस्ता पूर्ण मोकळा असावा असं होणं थोडं दुर्मिळच आहे. मुंबईमध्ये तरी थोडं दुर्मिळच आहे. असो, त्यानंतर थोड्या वेळाने ट्रॅफिक थोडं मोकळं झालं आणि आम्ही गेलो साईदीप हॉटेलला. हे साईदीप हॉटेल पनवेलपासून जवळच आहे. शहराच्या बाहेर थोडंसं मोकळ्या वातावरणात खूप छान वाटतं. आम्ही अजून एकदा गेलो होतो तिथं, त्यामुळे पुन्हा तिकडेच गेलो. खूप छान आहे. पाऊस खूप पडला इकडे, त्यामुळे सगळीकडे पाणी. आई.
धक्का.
शौर्य आणि स्वरा आनंद घेत आहेत झोक्याचा. वेटिंग मध्ये आहे, त्यामुळे थांबायला लागणार.
कलर सेम झालाय. ही टीम ए, ही टीम बी. पप्पा, मम्मी आणि आई ग्रीन कलर, स्वरा, मी आणि दीदी pink colour.
I also there.
हा, ही पण पिंक ब्ल्यू दोन्ही.
दीदीचा पण ब्ल्यू आहे.
वेटिंग झोक्यावर या, इथे बसा. इथे वेटिंग आहे म्हणून आम्ही थांबलोय. तोपर्यंत आम्ही झोक्याचा आनंद घेतोय. आईला पण झोक्यावर बसवलंय. आई, मजा येते झोक्यावर? मजा येते काय? शौर्या, स्वरा, सावकाश घ्या, फोन पडेल. कनिष्काने सरप्राईज केक आणलाय. कनिष्का, कोणता केक आहे याच्यामध्ये सांग ना मला.
सरप्राईज.
<laughs>
सरप्राईज. तिला माहित नाही, मला माहित नाही.
Surprise cake.
Surprise cake. Surprise cake sir,
Cake आणला हे तर आम्हाला समजलंय, पण तो केक कोणत्या फ्लेवरचा हे सरप्राईज.
ते कोणाला माहिती नाही.
रेड.
वारली पेंटिंग आहे.
थांबा घालून.
वारली.
वारली पेंटिंग.
वारली पेंटिंग.
खूप सुंदर असं वारली पेंटिंग.
देते.
तुम्ही उत्सुक आहात केक बघण्यासाठी? तुम्ही सगळे उत्सुक आहात?
हो.
तुम्ही सगळे उत्सुक आहात? वाटतंय
थंड वाटते,
मातीचा वास
अशी कौलं आहेत ना वरती,
थंड वाटतंय.
आणि थंड थंड वाटतंय.
त्यामुळे असा गारवा थंड. हा तिकडे आतमध्ये हे वाटत होतं.
असं वाटतंय की AC लावले. हे पण थंड थंड आहे.
तिकडून स्वराला कसं वाटतंय?
सारा, कसं वाटतंय?
छान.
छान वाटतंय ना?
स्वरात फिरलेले.
स्वराला फिरली सुट्टी, मस्त एन्जॉय केली.
पप्पा, मम्मीचा फेवरेट कलर कोणता आहे सांगा.
काय नाही सांगणार.
सांगा तरी.
नाही सांगणार का म्हणल्यावर पडतेच.
एवढे वर्ष झाली पप्पांनी.
तू सांग.
पिंक.
नाही.
मला सगळेच कलर आवडतात.
त्यामुळे मला
फेवरेट असं काहीच नाही, डार्क कलर आवडतात.
मला पण.
आणि पप्पांचं आवडतं तेच. पप्पांना छान गरम गरम वरण भात आणि पापड आवडतो आणि गरम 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 पाहिजेत आणि भाकरी आणि ऑमलेट.
आणि तुम्ही? तर इथे केक सगळ्यांना कळाला आहे. कसा वाटला केक सांगा पटापट पटापट.
खूप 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 छान.
खूप मस्त.
Red velvet.
Happy anniversary!
Congratulation and
Congratulations! Celebration!
congratulation and celebration.
Congratulations! Celebration!
Happy anniversary.
Happy anniversary! माझ्या चेअरवर उभे राहिलीस. चप्पल काढून राहिली.
तुझं चांगलं.
Happy anniversary. Thank you, thank you.
ये this is home made. ये जो फोड़ा वो.
हमने पैसा नहीं खर्च किया.
आओ मैं खड़ा हूँ.
ये लो.
आईला आईला
आई. पप्पा खावा.
आई, आई इकडनं या, इकडनं या आई.
मम्मा.
इकडनं जावा, फोटो काढू.
अगं इकडनं या ना.
पडलं बघ इथं सगळं.
स्वराला अर्ध आणि मावशीला अर्ध दे.
खा की तुम्ही.
सगळं
So tasty cake.
Choice अच्छी थी कि नहीं बता.
सगळं पडलं जरा.
ही माझ्या काकांची मुलगी सानिका, सुट्टी होती त्यामुळे ती पण आली होती आणि रेड वेल्वेट केक आणला होता. रेड वेल्वेट केक मला खूप आवडतो.
आता आमची बारी आहे.
डोळे बंद, डोळे बंद, डोळे बंद, डोळे बंद करा. 1, 2, 3, 4. हॅपी Annivarsary दोघांसाठी.
अरे
Thank you.
हे पहिले ओपन करा.
काय करतो? Thank you, thank you.
Happy anniversary
वा, काय काय वाचून दाखवतो आता.
Happy anniversary both of you.
both of you are best mom and dad. Thank you, thank you so much. दोघींनी मिळून केलं ना?
थांब, काय बाजूला, काय बाजूला. हे काढ आता, हे वड आता. हा हा, आता हे असं ओपन करा, असं.
हा काढ.
हा, ओपन करा आता.
बापरे. आता
वाच किती हे दिलंय की.
Happy anniversary mom and dad. You are the best couple in this world.
आम्हाला समजत असतं.
Be always happy, enjoy your special day. Thank you
Thank you, thank you.
Okay,
so much.
दोघांची कलेक्शन आपल्याला मस्त आहे.
अभी ये बिग
उघड तरी मग काढते.
छान. हे बघा,
ती उघडते.
माझ्या शौर्याने आणि स्वराने दोघींनी दिले.
स्वराने Made by this.
Thank you, thank you.
मैंने मेरा अलग
फोटो नाही आता काढायचे काय?
आणि ह्यात मावशीची पण हेल्प आहे.
सांगितलं.
चलो, हॅपी Annivarsary.
बापरे, आता या मोठ्या लेकीचं गिफ्ट
मोठा असला पाहिजे की नाही? या, चला ओपन करा.
काय तुझ्या मी हात दिसत
करा ओपन.
ते तसं ओपन होणार नाही, फाडा.
नाहीये.
सगळं क्रिएटिव्ह असतं घरचं.
ओके ओके, ओपन कर, ओपन कर. आणि ह्यात मम्मा, ह्यात आम्ही फ्लावर्स ह्याला हेल्प केली आहे, केलेली आहे दीदीला.
बापरे, आ आई शपथ,
2 मिनिट, इथे ठेवा आता.
This is made by me.
किती सुंदर कनिष्काने बनवले माझ्या.
Very good.
Thank you, thank you.
एक नंबर. हा कनिष्का, एक नंबर, मस्त. बाप.
उभा राहा, फोटो काढूया.
video बंद करू ना. ये पप्पी के लिए तरस रहे, पप्पी के लिए तरस रहे fans.
Thank you, thank you so much माझ्या लेकींना. ते विकतल्या गिफ्टपेक्षा हे खूप छान आणि खूप आवडले आम्हाला. हे जर
काय नाही गे, खात राहा तू, खा. घाल तिला ते हे मटणाचं घाल दोन थोडे.
काय ग्रेटिंग केल्याचं गिफ्ट आहे हा हे. मेन कोर्स सांगितलंय ना? काय सांगितलं?
नाही सांगितलं.
नाही सांगितलं?
काय सर?
येतच नाही आहे.
ए, जाऊ दे.
बस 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 बस, चिकन बस.
छान असं आम्ही जेवणावर आता ताव मारणार आहे. भूक खूप लागले, त्यामुळे आता जेवण झाल्यावर आईंना आणि मला पनीर आणि मशरूम पनीर आणि बाकी सगळे छान चिकनवर ताव मार.
बघ मम्मा, वास घे.
अजून ह्या काहीतरी घ्या घ्या.
का खात नाही तुम्ही?
रोटी छान आहे का इकडची? काय गैरायचं? आणि आई, शौर्या, स्वरा मस्त झोक्याचा आनंद घेत आहेत. काय आम्ही चाललोय आता घरी. कुठे आहे मेंबर्स? आमचे मेंबर्स पिशवीमधून गिफ्ट आणलेले. तनिष्काने पिशवीमधून गिफ्ट भरून आणलेले. दिवस संपला.
आणि माझ्या लेकींनी मेमोरेबल अशी Annivarsary केले. सॅटर्डे संडेला खूप गर्दी असते इथे. आज एवढी गर्दी नव्हती, त्यामुळे आम्हाला पटापट सर्व्हिस मिळाली.
अरे थांब. नको नाही ते ना समजत.
चल हो.
हो, इकडनं. अरे पळा पटकन. अरे भिजू नका.
शीट शीट लागला.
त्या दिवशी पाऊस पडलेला त्या जागा.
पडली असती ती आता विचारते.
आम्ही सगळे आता घरी आलो. Annivarsary celebration झाली. साईदीप या हॉटेलमध्ये आम्ही गेलो होतो, तिथं celebration केलं. तिघींनी मस्त असं स्वतः बनवलं ग्रेटिंग कार्ड आम्हाला गिफ्ट केलं, ते खूप छान होतं. आणि कनिष्का कोणाचाही बड्डे असू दे, काय असू दे, स्वतः बनवलेलंच कार्ड गिफ्ट करते सगळ्यांना. तिचे ग्रेटिंग्स वगैरे तितके सुंदर बनवते, खूप छान. मस्त राहा, निवांत राहा, स्वतःची काळजी घ्या आणि समृद्धी मंथन पाहत राहा. आज या व्हिडिओमध्ये मी इथंच थांबते. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. शुभरात्री.